हर घर जल म्हणजेच प्रत्येक घरात पाणी. मोदी सरकारच्या जलशक्ती मंत्रालयानं 2019मध्ये जलजीवन मिशन अंतर्गत ही योजना सुरू केली, ज्याचा उद्देश आहे की 2024पर्यंत दीर्घकालीन आधारावर दररोज प्रत्येक ग्रामीण भागातील घरामध्ये वास्तव्यास असणाऱ्या कुटुंबाला दररोज 55 लिटर नळाचं पाणी पुरवणं. 15 ऑगस्ट 2019च्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3,60,000 कोटी रुपयांच्या योजनेचा आराखडा मांडला. पण आता एप्रिल 2025मध्ये खरंच प्रत्येक घरामध्ये पाणी पोहोचलं का, यासाठी Mumbai Takनं नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील गावांमध्ये जाऊन परिस्थिती जाणून घेतली. तेव्हा काय दिसलं तुम्हीच पहा. नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यातील वाबळेवाडी. वाबळेवाडी हे गाव टाकेत गावच्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये येतं. एकूण 6 गावं ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आहेत. 2019मध्ये 1.5 कोटी रुपये खर्चून राष्ट्रीय पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्यात आली होती, मात्र याचा फारसा उपयोग झालेला नाही. 2022मध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहीर खोदण्यात आली. प्रत्येक घरासमोर नळ बसवण्यात आले, मात्र पाणी 15 ते 20 दिवसांनी एकदाच येतं, कारण जलजीवन मिशनसाठी बांधलेली विहीर कोरडी पडली आहे. महिला सकाळ संध्याकाळ 1.5 किलोमीटर अंतरावरील खाजगी विहिरीमध्ये जाऊन पाणी भरतात. या पाण्याच्या शोधात महिलांचा अर्धा दिवस जातो. महिला आपली व्यथा सांगताना म्हणतात की अनेक वेळा तक्रार केली पण काही उपयोग झाला नाही, आम्हाला फक्त पाणी हवं आहे, असं इथल्या स्थानिक महिला म्हणतात. गावातील युवक कार्यकर्ते राम शिंदे सांगतात की जलजीवन मिशन योजना फक्त कागदावरच आहे. 10 ते 15 दिवसांनी पाणी मिळतं. पाणी हवं असेल तर लांबून आणावं लागतं, पैसे देऊन विकत घ्यावं लागतं, बाईक किंवा वाहनावरून आम्हाला पाणी आणावं लागतं, असं इथले स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सांगतात. बरं, इगतपुरी तालुक्यातील दरेवाडी गावात अशीच परिस्थिती आहे. दरेवाडी गाव काळुस्ते ग्रामपंचायतीच्या अधिपत्याखाली येतं. भाम धरण प्रकल्पाच्या वेळी या गावामध्ये प्रकल्पग्रस्त लोकांसाठी एक विहीर बांधण्यात आली होती. काही लोक प्रकल्पामुळे विस्थापित झाले होते, मात्र ही विहीर पावसाळा सुरू होण्याच्या 2 महिने आधीच कोरडी पडते आणि एप्रिल आणि मे महिन्यात पाणी टंचाई सुरू होते. ही बाब दरवर्षी घडते. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना सुमारे 1.5-2 किलोमीटर अंतरावर असलेल्या भाम धरणावर जावं लागतं. विस्थापित होऊन तयार केलेल्या या धरणातून 250 किलोमीटर दूर असलेल्या मराठवाड्यासाठी पाणी राखीव ठेवलं जातं, पण स्थानिकांसाठी 1.5 किलोमीटरची पाईपलाईन सुद्धा नाही. या भागातील सामाजिक कार्यकर्ते भगवान सांगतात की आम्ही 2 महिन्यांपासून पाणी मागतोय, मोर्चे काढले, घडे घेऊन मुंबईला जाण्याचा प्रयत्न केला, प्रशासनाच्या विनंतीवरून थांबलो, पण एक बूंदही पाणी मिळालं नाही. येथूनच मुंबईकडे पाणी जातं, पण आम्हाला काहीच मिळत नाही. त्यामुळे आम्ही आता म्हणतो की आधी आम्हाला पाणी मिळावं, मग इतरांना. म्हणून आम्ही पाणी अडवलं आहे. याआधी केलेल्या प्रत्येक आंदोलनाला फक्त आश्वासनं मिळाली.
इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत 176 कामं झाली आहेत, पण त्यापैकी 90% योजनेत भ्रष्टाचार झाला आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे. जर योजना यशस्वी झाली असती तर सगळ्यांना पाणी मिळालं असतं. सरकारच्या वतीनं जलजीवन मिशनचे अभियंते आणि तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला तर कोणीही कॅमेऱ्यासमोर येण्यास तयार नव्हतं. तहसीलदारांनी तर आदेश पाठवला की या योजनेची चौकशी सुरू आहे. सरकार आता सामाजिक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन 176 गावाच्या योजनेचं पुनरावलोकन करणार आहे. सध्या इगतपुरी तालुक्यामध्ये 17 टँकरद्वारे 18 गावांना पाणी पुरवलं जात आहे. त्यामुळे 3 गावांनी टँकरची मागणी केली आहे, ज्याची पूर्तता पुढील 2 ते 3 दिवसात केली जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांनी स्वतः मान्य केलं आहे की ही जलजीवन मिशन योजना सपशेल अपयशी ठरली आहे. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वांचा निर्णय कोणी आणि कसा घेतला हे आम्ही सांगू शकत नाही. केंद्र सरकारनेच हे मान्य केलं आहे की ही योजना चुकीच्या पद्धतीनं राबवली आहे, त्यामुळे याला रिवाईज करावं लागेल असं नाशिकमधून येणारे मंत्री नरहरी झिरवळ सांगतात. नाशिकमधील इगतपुरी तालुक्यातून मुंबई, पुणे, ठाणे, पालघरकडे सोडलेलं पाणी बंद करण्यात आलं, कारण आदिवासी समाजाच्या वतीनं वैतरणा धरणाच्या कालव्याचं पाणी अडवण्याची मागणी केली होती. पाणी न अडवल्यास आंदोलकांनी कालव्यात उडी मारून आंदोलन देखील केलं, कारण त्यांचं म्हणणं होतं की इगतपुरी तालुक्यातील त्र्यंबकेश्वर आणि पेठ या तालुक्यांमध्ये दरवर्षी 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो. इगतपुरीमध्ये 7 ते 8 धरणं आहेत, ज्यातून मुंबई, ठाणे, पालघर यासारख्या शहरांना पाणी राखीव ठेवलं जातं. तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर ते लातूरपर्यंतच्या जिल्ह्यासाठीही इथेच राखीव पाणी ठेवलं जातं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी असूनही नाशिकमध्ये उन्हाळ्यात इथे पाणी टंचाई का होते? कारण हा भाग डोंगराळ आहे, त्यामुळे भूजल साठत नाही आणि बरेच वेळा विहिरी कोरड्या पडतात. मोदी सरकार आणि राज्य सरकारने मागील 5 वर्षात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात बहुतांश गावात जलजीवन मिशन अंतर्गत योजना आखली आणि पूर्ण केली, पण अनेक गावातील महिलांची पाण्यासाठीची वणवण संपली नाही. नेमका हा पैसा कुठे मुरला आहे हा प्रश्न देखील आता उपस्थित होतो. बाकी तुमच्या आजूबाजूला पाण्याची सध्या काय परिस्थिती आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.